करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
देवगड तालुक्यातील न्हावनकोंड धबधबा प्रवाहित झालाय. पर्यटकांची पावलं देखील या धबधब्याकडे वळू लागली आहेत. मात्र पावसाळी पर्यटनाच्या पहिल्याच दिवशी येथील पर्यटनाला गालबोट लागलाय. मद्यधुंद अवस्थेत पर्यटकांच्या दोन गटात राडा झालाय. यावर ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. अशीच परिस्थिती कायम राहिली तर धबधबा बंद करावा लागेल असा इशारा देण्यात आलाय. देवगड तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या तळवणे येथील न्हावनकोंड धबधब्यावर पावसाळी पर्यटनाच्या पहिल्याच दिवशी जोरदार हाणामारी झाली. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या देवगड आणि शिरगावमधील पर्यटकांच्या दोन गटामध्ये हा राडा झाला. यावेळी 60 ते 70 पर्यटक उपस्थित होते. ग्रामस्थांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण मद्यधुंद अवस्थेतील पर्यटक ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. गेल्या वर्षी सुद्धा अशाच प्रकारामुळे गावातील ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागला होता. अशा पर्यटकांमुळे तळवडे गावातील शांतता धोक्यात येते. त्यामुळे प्रशासन कारवाई करत नसेल तर मद्यधुंद पर्यटकांना चोप द्यावा लागेल आणि हा धबधबा बंद करावा लागेल, असा इशारा भाकरवाडी युवक क्लब तळवडेचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते प्रसाद दुखंडे यांनी दिलाय. तरी पोलीस प्रशासन आणि पर्यटन विभागानं याची नोंद घ्यावी आणि कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नागेश दुखंडे, Kokansad live, Devgad. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.